हा मराठी चित्रपट हिट झाल्यावर रणवीर सिंहने वाटले पेढे. अभिनेत्री क्षिती जोगने सांगितला रॉकी और रानी की प्रेम कहानी चित्रपटादरम्यानचा तो किस्सा. अभिनेत्री क्षिती जोगनं आजवर मालिका, नाटक, चित्रपट अशा तिन्ही माध्यमांमध्ये काम करत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. मराठीसह हिंदी व इंग्रजी भाषेतील चित्रपट आणि नाटकांमध्येही क्षितीनं काम केलं आहे. अभिनयासह क्षितीनं निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलंय. क्षिती ही तिचा नवरा दिग्दर्शक हेमंत ढोमेसह चित्रपटांची निर्मिती करते. दोघांनी एकत्र Sunny Zimma two, Zimma, first class Dabhade यांसारख्या चित्रपटाची निर्मितीही केली. क्षितीनं निर्मितीची जबाबदारी पार पाडली तर तिचा पती हेमंतने दिग्दर्शनाची धुरी सांभाळली. क्षिती व हेमंत यांच्या सर्व चित्रपटांना आजवर प्रेक्षकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. परंतु झिम्मा या चित्रपटानं मात्र विशेष लक्ष वेधलं. बॉक्स ऑफिसवरही या चित्रपटानं चांगली कमाई केली. अशातच क्षितीनं चित्रपटाच्या प्रदर्शनादरम्यानचा एक किस्सा सांगितला आहे. क्षितीनं सुलेखा तळवलकरला नुकतीच मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये तिनं झिम्माला मिळालेलं यश पाहून तिच्या हिंदी सहकलाकारांनी तिचं भरभरून कौतुक केल्याचं सांगितलं आहे. सुलेखा तळवलकरला दिलेल्या मुलाखतीत क्षिती म्हणाली, झिम्मा प्रदर्शित झाला तेव्हा मी रॉकी और रानी की प्रेम कहानी या चित्रपटाचं चित्रीकरण करत होते. तेव्हा झिम्माला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद होता. तर झिम्मा हिट झाल्यावर रॉकी और रानी की प्रेम कहानी चित्रपटाच्या सेटवर माझं खूप कौतुक झालं आणि रणवीर सिंहने झिम्मा हिट झाला म्हणून सगळ्यांना पेढेसुद्धा वाटले. पुढे क्षितीनं हिंदी कलाकारांबरोबर काम करण्याचा तिचा अनुभव देखील सांगितला आहे. ती म्हणाली, हिंदीमध्ये जर मराठी कलाकार काम करत असतील तर त्यांना खूप आदर दिला जातो. मराठी कलाकार कामाच्या बाबतीत शिस्तप्रिय असल्याचंही तिनं सांगितलं. तसेच सेटवरील सगळेच मराठी कलाकारांचा खूप आदर करतात असं देखील तिनं सांगितलं. त्यांना चांगली वागणूक देतात, त्यामुळे मला हिंदी व मराठी व इंग्रजी या तिन्ही भाषांत काम करताना कसलंच दडपण जाणवलं नाही. तिन्ही भाषांतील तिन्ही माध्यमांमध्ये मी आनंदानं काम करते असं तिनं सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.